वसमत येथे आज हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नरहरी झिरवाळ साहेब व आमचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी आमच्या या खान एंटरप्राइजेस एजन्सीच्या उद्घाटन प्रसंगी त्यांचा अमूल्य वेळ देऊन आमच्या ह्या एजन्सीचे उद्घाटन केले. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला सांगतो की बाबा, ही जी एजन्सी आहे खान एंटरप्राइजेस, ही आहे पेप्सी कोल्ड्रिंक, जगात प्रसिद्ध असलेले पेप्सी कोला कंपनीची, नामांकित कंपनीची आम्हाला ज्या अधिकृत विक्रेता म्हणून आमच्या या एजन्सीची निवड केलेली आहे कंपनीनं. यामध्ये sting, Pepsi, Tropicana, Mirinda, slice, Aquafina water असे अन्य खूप काही प्रोडक्ट आहे, ज्याच्या सेल होलसेल म्हणून आमची निवड केलेली आहे. कंपनीचे मी आभार मानतो. आणि येणारा आता 4-5, 8 दिवसानंतर उन्हाळा सुरू झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये या कोल्ड्रिंकचे जास्तीत जास्त लोकांना कसा फायदा होईल आणि किती कमी दरात ही कोल्ड्रिंक्स लोकांना मिळेल, त्याचा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. या प्रयत्नाला आमच्या उद्घाटन प्रसंगी प्रथमच नाशिकचे दिंडोरीचे आमदार आणि वसमतचे आमदार यांनी प्रोत्साहन दिला, त्यांनी येऊन उद्घाटन केलं. मी शतशः त्यांचे आभार मानतो. एका छोट्याशा कार्यकर्त्याच्या एका लहान एजन्सीला आमदार साहेबांनी सन्मान दिला, त्याबद्दल मी आमदार साहेबाचे आभार मानतो. आणि मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की बाबा, घरोघरी ग्रामीण भागात माझा हा कोल्ड्रिंक्स पोहोचला पाहिजे, कमी दरात लोकांना भेटला पाहिजे. मी लोकांना आवाहन करतो, वसमत येथे, गणेशपेठ येथे आमची एजन्सी सुरू केलेली आहे. आम्ही घरपोच सेवासुद्धा देणार आहोत आणि जे बी छोटे मोठे व्यापारी आहेत त्यांना मी होलसेल दरात पेप्सी एजन्सीचे जे काही प्रोडक्ट आहेत त्यांना पुरवण्यास मी सक्षम आहेत. माझ्यासोबत यश चव्हाण आहेत, ते बी आणि मी, आम्ही दोघं मिळून पूर्ण तालुक्यात, वसमत आणि औंढा दोन्ही तालुक्यात या कंपनीचे प्रोडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील याची मी गवाही देतो.